कौन अपना, क्या बेगाना, क्या हकीकत है, क्या फसाना है। कोई कहना। बेचैन इतना जियाना किया, मैं तेरा हो गया, तूने वादा किया. नमस्कार सर्वांचं मित्रांनो. गाणं छान. सचिन भाऊ बोला. मस्त वाटतंय गाणं. शेअर करा प्रत्येकांना. सुट्टी द्यायची नाही 31 डिसेंबर पर्यंत. गाणं आपलंच वाजलं पाहिजे 31 डिसेंबरला. बोला बाबा. गाणं आपलंच वाजलं पाहिजे तसं गाणं बरं. त्या गाण्याच्या पाठीमागचं कष्ट कोणी एवढं बघितलं नसेल मित्रांनो. प्रत्येकाने लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे पाखरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटतं हे album song Kiran Sabale official YouTube चॅनलला नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. प्रत्येकाला शेअर करा.
प्रत्येकाने लाईक करू नका. 20 आहेत, लाईक करा, कमेंट करा. आपलं गाणं कसं वाटतंय ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. गाणं एकदम मस्त आहे, स्वतः मी लिहिलेलं आहे, स्वतः चाललं आहे. गाणं यूट्यूबवर सोडलेलं आहे, 3 दिवस झालेला आहे सोडून, तरी जाऊन बघावं. आणि 31 डिसेंबरला राडा करायचा. कोणी कोणी गाणं बघितलं आहे ते मला कमेंट करा, सांगा. वाट बघतोय. गीतकार Kiran Sabale. नका. प्रत्येकाने नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, कारण अजून 1, 2, 3 महिन्याने मी एक नवीन अल्बम सॉन्ग घेणारच आहे. मार्चसाठी एक आहे, 14 एप्रिलसाठी पण गाणं आहे, तरी बघावं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका, कारण मी बाहेर आलो आहे, त्यामुळे आज निवांत लाईव्हमध्ये आहे. कमेंट करून घ्यावं. तो जेव्हा घरी घरच्या वाणी वाटत, तो आपली असावी मला बे वाटत. नाही बोलले तो डोळ्यात अश्रू साठत. जय भीम ताई साहेब, तुम्ही आलात, आम्हाला खूप छान वाटलं आहे. आमचं गाणं बघितलं का? खूप छान आहे. बरेच वर्ष पेंडिंगला हे गाणं राहिलं होतं, बरेच वर्ष, पण आज तो दिवस उगवला आहे माझ्यासाठी. रील बनवा, प्रत्येकाला शेअर करा. 31 डिसेंबरला राडा करायला विसरू नका. आपलंच गाणं जिथं जाईल तिथं आपलं गाणं वाजावं.
चहा वगैरे झाला का नाही ताई साहेब? हे पाखरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटत, हे पाखरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटत. सवय कधी नव्हती तुझ्याशी बोलायची, तूच जवळ घेऊन मला सांगायचे. तूच सार हे विसरल्यावानी वाटत. गाणं बघितलं दादा मी, खूप छान. तुम्ही माझ्या कमेंट बघितले आहे, पण जरा मी कामात होतो त्यामुळं. महादेव दादा नमस्कार नमस्कार. सर्वांचं सर्वांचं सपोर्टिंगला असावं. किरण दादा चहा झाला का? चहा झालेला आहे. आता सध्या मी सांगलीत आहे, मध्ये कामानिमित्त आलेला आहे. एक कलर पेंटिंगचे काम. बोला महादेव दादा, काय चाललंय काय नाही, कसा आहे? लाईक करा प्रत्येकाने, लाईक करत राहा. कविता ताई जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. कविता ताई बोलत राहा, कमेंट देत राहा ताई साहेब. हे पाखरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटत. लाईक डन, ओके, धन्यवाद ताई साहेब. किरण दादा खूप दिवस भेट झाली नाही, आता काय करावा, काय तर काम असते ते हो दादा, काम आहेत म्हणून जरा थोडं इकडं तिकडं. मी हरवर मी कुठंच नाही गेलो, आता फक्त गाण्याचा मला गाणं पेंडिंगला गाणं राहिलं होतं, बरेच वर्ष वाट बघितली गाण्याची त्या, पण प्रत्येकाने शेअर करा. शेतामध्ये आता काय करताय हो? आता रात्रीच काय करताय? किती वाजल्या? 7 वाजल्या की हो. काय करताय नेमकं? पाणी पाजताय का बघ?
काय करताय भाऊ? बोला, कमेंट करत राहा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. मी तुमचा लाडका रील स्टार गीतकार. गाणं कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. कुठे आहे किरण? सांगलीमध्ये आहे मी. कलर पेंटिंगच्या कामाला आलो आहे. बोला की बाबा. सकाळपासून जेवण काय केलं नाही? करायचं ना, शेतकरी आहे म्हणल्यावर जेवण लागतंच की आपल्याला. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बर, जय भीम तुम्हाला, जय शिव, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. तुम्ही आला, आम्हाला चांगलं वाटलं. चालते, तुमचं काम करा. ओके. तुझ्या बगैर घरच्या वाटत हे पाखरा, चेहरा तुझा रुसल्यावानी वाटत पाखरा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. गावा परवा दिवशी कालच आलो मी इकडं. काल आलो आणि कामं चालू झाले तिकडं. अर्जंट काम आहे ना, रायवाडीतच आहे ते. मग त्याने सांगितलं करायला लागते किरण काम, त्यामुळे मी इकडं आलो आहे. बोला की. बरं, ओके. काय म्हणते अजून सचिन भाऊ? गाणं शेअर करा आपले प्रत्येकाला. 1 ते डिसेंबर पात्र राडा झाला पाहिजे सगळा, कारण गाण्याचं काहीतरी असावं.
निवांत बसलोय. Okay okay. आता गावाकडे आहे का बाहेर आहे तुम्ही? हम्म. गावाला आहे का बाहेर आहे भाऊ? मुंबई. Okay okay. म्हणजे इकडे यायला लागलाय का तिकडून तसंच? यायला लागलाय गावाकड का निघालाय तसंच? क्या रखा है तेरा ही दर्द छुपा रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. चीर के देखे 4 दिवस लागतील गावाला यायला. ओके ओके, चालते. आल्यावर ना फोन करा. तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है. ओके, चालतंय. प्यार के अफसाने सुने थे लोगों से, प्यार क्या होता है. तू ये गावाला मी येणार आहे परवा दिवशी. उद्या काम इथलं फायनल होते, परवा दिवशी नक्की येणार आहे. तूने समझाया निगाहें है तेरी, दिल ने ऐसी किया मैं हो गया दीवाना, दिल हो गया दीवाना, दीवानों के इस दुनिया में ये. जतला बर, चालतंय, फोन करून येतो तुम्हाला. तेरा ही दर्द छुपा रखा. काय काम बघायला काय? काम चालू करायला. और इस दिल में. बर, काम चालू करायचं आहे का बघायला यायचं सांगा. का असं निवांत यायचं आहे भाऊ? निगाहें. अजून टाइम आहे, काम चालू कराय बघून जायचं आहे. बरं ठीक आहे, चालतं, येतो की बघा, येतो. जतमध्ये आल्यावर फोन करतो, न्यायला या मला. हां. बर, ओके. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्व मित्रांना आपलं गाणं यूट्यूबला आलेलं आहे, तरी Kiran Sabale official YouTube चॅनलला नक्की भेट द्या, गाणं बघा आणि शेअर करायला विसरू नका. हे पाखरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटत. शब्द ऐकून गाणं हा 100% तुम्ही लावा.
लाईक करा सर्वांनी. निगाहें तेरी. 7.5, अजून 10 मिनिटे झालेत. और इस दिल ने. लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आपलं गाणं कसं झालंय बघा मित्रांनो. गाणं आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. ला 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 ला. जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन. तो यहाँ का.